परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सतरा जुलै. परमेश्वराची कृपा. आपल्यावर परमेश्वराची कृपा आहे हे समजून घेण्यासाठी साधकाने सतत परमेश्वराने आपल्याला काय काय दिलेले आहे ते आठवावे. अनेक गोष्टी त्याने देऊ केलेल्या आहेत. निर्व्यंग शरीर, उत्तम संस्कारित जीवन ही त्याची कृपा समजावी. आपल्यामध्ये मेहनत करण्याची शक्ती आहे, राहायला घर आहे, मुलं माणसं प्रेमाची आहेत, ही त्याची कृपाच समजावी. कधीकधी असे होते की सहजगत्या जे मिळाले आहे त्याबद्दल आपल्याला काहीच विशेष वाटत नाही आणि जे नाही त्याविषयी चिंतन होत राहते. साधकाने असे कदापि करू नये, कारण यामुळे जे आपल्यापाशी नाही त्याचा हव्यास वाढत राहतो. मन कमतरतेच्या भावनेने भरून जाते. एक प्रकारची नास्तिकता निर्माण होऊन परमेश्वराचे विनम्रतेने कृतज्ञतेने स्मरण करावे हा भाव संपून जातो. साधकाच्या जीवनात कधीतरी अशा प्रकारे चिंतन घडू शकते, म्हणून साधकाने अगदी सावध राहून विवेक करावा. जगदीश्वरे यथाक्रमे न्याय केला असा भाव सर्व परिस्थितीमध्ये ठेवण्याचा अभ्यास करावा. मी तर असे म्हणतो की रोज सकाळी उठताना अंथरुणातून लगेच बाहेर येऊ नये. थोडा वेळ निदान पाच मिनिटे तरी तसेच बसून राहावे. परमात्म्याची कृपा आठवून निश्चिंत मनस्थितीत राहावे. दोन चार दीर्घ श्वास घ्यावेत, पुढचे दोन चार श्वास नामस्मरणासहित घ्यावेत. यामुळे एक प्रकारचा भाव, श्रद्धा, भक्ती मनामध्ये निर्माण होते. कधीतरी श्वासासहित सोहमचे आलंबन करायलाही हरकत नाही. त्यानंतर काही क्षण आपण परमात्म स्वरूपच आहोत अशी तीव्र भावना करावी. पुढे आपल्या स्वतःला संपूर्णतः परमात्म्यावर सोपवून अगदी स्तब्ध बसावे. आपला त्राता सर्वस्वी तोच आहे, त्याचे आपल्यावर पूर्ण लक्ष आहे, त्याच्याकडून आपल्याला शक्ती, प्रेरणा मिळते आहे असे काही चिंतन करावे.
परमात्म्याच्या कृपेला, प्रेरणेला, शक्तीला कदापि अंतरणार नाही असे स्वतःला बजावावे आणि मग अंथरुणातून बाहेर यावे. समर्थ म्हणतात, देव सुखानंद आनंद कैवल्यदानी असा आहे, सदा सर्वदा सन्निध आहे. तो त्याच्या भक्ताची कधीही उपेक्षा करत नाही. अडचणीमध्ये मोठ्या कृपाळूपणे तो आपली श्रद्धा, प्रेम, धारिष्ट्य तपासून पाहतो आहे असा विश्वास ठेवा. प्रत्येक गोष्टीत त्याची कृपा पाहायची सवय लागली तर त्याची शक्ती समाधान, शांतीच्या रूपाने मिळायला सुरुवात होते. अंतःकरणाची अविचलता प्राप्त होते. आपण जसे आहोत तसे सुखात आहोत हे लक्षात येते. साधकाने देवदर्शन, आत्मदर्शन व्हावे, सद्गुरूंची कृपा लाभावी, देह मनबुद्धी निर्मल व्हावी यासाठी प्रार्थना करावी. जीवनामध्ये संसारासाठी प्रभूपाशी शक्यतो काही मागू नये. क्वचित काही मागितले तर तो पुरवेल आणि नाही मिळाले तरी त्याची इच्छा समजून शांत राहावे. आपली कर्तव्यकर्मे त्याच्या कृपेच्या स्मरणात करावीत. अशा प्रकारे वर्तन करणाऱ्या साधकाला परमेश्वराच्या कृपेविषयी कधीही शंका अथवा चिंता वाटत नाही. एवढेच नव्हे तर अशा अस्तिकतेने सकारात्मक विचार त्याच्या ठिकाणी वास करायला लागतात. शांत स्थिर मनोवृत्तीमुळे बाह्य जीवनामध्येही उत्तम यश मिळवण्याची शक्यता निर्माण होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रभूच्या निकट असे रोज राहत असताना तो प्रभूशी कायम एकरूप होऊन जातो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.